स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केट जे आहे, मानवत मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, हिंगोली मार्केट असेल, हिंगणघाट असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, सावनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मानवत असेल, अमरावती असेल, आठ हजार शंभरच्या घरात गेलेला आहे. आवक जर बघितली तर आवक ही मोठ्या प्रमाणात घटल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी बाजारभाव सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. सावनेरमध्ये सहाशे क्विंटलची आवक आलेली होती. बाजारभाव जो होता सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानवत मार्केट बाराशे पन्नास क्विंटल आवक आली होती. सात हजार सातशे ते सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव होता. परभणीमध्ये शंभर क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते सात हजार नऊशे रुपये कमाल किमान बाजारभाव आहे. सरासरी दर सत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर रुपये. हिंगणघाट पाचशे क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाटमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर अमरावती कापूस मार्केट एकशे पंधरा क्विंटल एवढी आवक आली आहे, सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रातील अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे मानवत असेल, अमरावती असेल, आठ हजाराच्या घरात बाजारभाव आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावाची चर्चा अमरावती सात हजार सातशे ते आठ हजार, सावनेर सात चारशे, वडवणी सात सहाशे, कळमेश्वर सात पाचशे, मानवत सात आठशे, खामगाव सात चारशे, हिंगणघाट सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ जर सविस्तर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.